शिर्डी नगर परिषद निवडणूक 2025, प्रभाग क्रमांक 9, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीचे उमेदवार दीपक रमेश गोंदकर यांच्या नारळ फोडून प्रचाराला शुभारंभ करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नेते शिवाजी भाऊ गोंदकर, नगराध्यक्ष गोपीनाथ गोंदकर, रमेश भाऊ गोंदकर त्यांच्या शिर्डीच्या नगराध्यक्षाचे उमेदवार जयश्रीताई थोरात तसे प्रभाग क्रमांक 9 मधले अलकाताई गोतीस तसेच उमेदवार दीपक भाऊ गोंदकर महायुतीचे उमेदवारांचा विठ्ठल रुक्मिणी मंदिरात नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रभागामध्ये प्रचार फेरी काढण्यात आली. दीपक गोंदकर यांना नागरिकांनी उदंड प्रतिसाद दिला. दीपक भाऊ नागरिकांच्या समस्या देखील या जाणून घेतल्या. नागरिकांनी सांगितले, "दीपक भाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है" अशा घोषणांनी दिलाय. दीपक भाऊ यांना प्रचंड असा नागरिकांचा प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे महायुतीच्या दोन्ही उमेदवार विजयी होतील. यावेळी दीपक भाऊ म्हणाले की प्रभाग क्रमांक 9 मध्ये असलेले नागरिकांच्या सर्व समस्या प्राधान्यानं सोडवण्यासाठी नागरिकांनी भरभरून आशीर्वाद द्यावे असे आवाहन त्यांनी केले आहे.
शिर्डी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या या आजच्या या आम्ही नारळ फोडाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे. प्रभाग क्रमांक 9 अ आणि ब या जागेसाठी आमच्यासोबत आज नगर अध्यक्षपदाचे उमेदवार ज्या महायुतीच्या आहे, भारतीय जनता पार्टीकडून ते या ठिकाणी उमेदवारी लढवत आहेत, अशा जयश्रीताई थोरात, तसेच प्रभाग क्रमांक 9 अ च्या आमच्या अलकाताई वाल्मिकराव गोतीस, तसंच प्रभाग क्रमांक 9 ब चा मी स्वतः दीपक रमेश गोंदकर, असं आम्ही तिघे उमेदवारासाठी आज विठ्ठल रुक्मिणी मंदिर, कनकूर रोड येथे नारळ वाढायचा कार्यक्रम झाला आणि प्रचाराला सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली, तसेच आमचे अजितदादा पवार तसेच आशुतोषदादा काळे यांच्या मार्गदर्शनाखालील या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठ्या मताधिक्याने महायुती म्हणून शिर्डी शहरामध्ये सर्वच्या सर्व जागेवरती विजय मिळेल असा ठाम विश्वास आम्हाला आहे. या प्रभागामध्ये फिरत असताना आम्हाला खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. सर्वसामान्य कुटुंबातील आमचे गोतीस घराणं असेल, या ठिकाणी अनेक वर्षापासून या प्रभागामध्ये राहतात, त्या घराण्यामध्ये देखील ही उमेदवारी मिळाल्यानंतर निश्चितच सर्वांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे आणि या प्रभागामध्ये जे काही प्रलंबित प्रश्न असतील ते मार्गी लावण्याचा आमचा या ठिकाणी नेहमी प्रयत्न असतोच आणि इथून पुढे देखील सर्व नागरिकांचे प्रश्न मार्गी लावण्याचा आमचा प्रयत्न राहील. मी साईबाबाचरणी प्रार्थना करतो की आमच्या महायुतीच्या 23च्या 23 जागा व आमच्या नगराध्यक्षता 24वी जागा या सर्व विजयी होतील असे तुम्ही आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद.
शिर्डी नगर परिषद निवडणूक 2025 निवडणुकीच्या निमित्ताने आज प्रचाराचा शुभारंभ विठ्ठल मंदिर येथे संपन्न झाला. महायुतीचे उमेदवार नगराध्यक्षासाठी जयश्रीताई विष्णू थोरात या उमेदवार आहे. त्याचप्रमाणे वार्ड नंबर 9 मध्ये अ मध्ये वाल्मिक अलकाताई वाल्मिक गोतीस यांची उमेदवारी आहे. तसेच ब मध्ये दीपक रमेश गोंदकर यांची उमेदवारी आहे. आपले महायुतीचे उमेदवार सर्व शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल आणि भाजप असेल व राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे आणि राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, त्याचप्रमाणे खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली शिर्डी नगर परिषदेची निवडणूक लागली आहे. आणि महायुतीचे जे उमेदवार आहे, 23 उमेदवार जे आहे, शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीचे जे उमेदवार आहे यांना मोठ्या प्रचंड बहुमताने विजयी करा असं या ठिकाणी मी विनंती करतो.